बोकड्याची रिपोर्ट लिहायची आहे म्हणलं, बोकड्याची. बोकड्याची रिपोर्ट लिहायची आहे? मी समजलो नाही म्हणलं भाऊ, बरोबर सांगा रे भाऊ समजून. हो, माया गावात म्हणलं दोन पोट्टेनं मायावाला बोकड्या म्हणलं हो सायकलनं उडवला न जाग्यावरच म्हणलं मायावाला बोकड्या खतम केला, म्हणून त्याची म्हणलं मला रिपोर्ट लिहायची आहे त्या दोन पोट्ट्याची.
गेले होते का म्हणलं शांताराम भाऊच्या घरी? काय म्हणे मग शांताराम भाऊ, दिला का म्हणलं नवीन बोकडे घेऊन?
कुठं दिला? बोकड्या नाही दिला ना पैसे नाही दिले.
जे असं कसं? आपला बोकड्या म्हणलं त्या शांताराम भाऊच्या भाषेनं सायकलनं उडवला हा ना मारून टाकला म्हणलं जाग्यावर. ते म्हणलं बोकडे घेऊन नाही दिला, मग पैसे नाही दिले का? असं कसं होणार आहे म्हटलं? हा, पैसे तर द्यायला पाहिजे होते.
आता जाऊ दे ना, आता चाललो म्हणलं मी रिपोर्ट द्यायले पोलीस स्टेशन मध्ये. मग आय बिन असे कसे बोकड्या देत नाही तर पाहतोच म्हणलं मी आता.
रिपोर्ट द्यायला चालले म्हटलं पोलीस स्टेशन मध्ये? आता काय ले बापा तुम्ही त्या भानगडीमध्ये पडता रिपोर्टच्या ना त्या पोलीस स्टेशनच्या? हा, शांताराम भाऊलेच म्हणलं प्रेमानं समजून सांगा. हा, तू यावाला भाषेनं म्हणा मायावाला एवढ्या रुपयाचा बोकड्या मारला तर मला नवीन बोकड्या घेऊन दे, नाही तर पैसे दे म्हणा. हा, आता त्या रिपोर्टच्या भानगडीमध्ये तिथंच म्हणलं टाइमपास करता का?
नाही म्हटलं, अशी कशी म्हणलं पागल झाली का तू? हा, एवढ्या रुपयाचा बोकडा मारला तरी म्हणलं मी काहीच नाही म्हणू का? नाही नाही, असं जमणारच नाही. आता चाललो म्हणलं मी पोलीस स्टेशन मध्ये, आता थांबतच नाही चिंबा आहे बी.
प्रेमाने जेवढं होते तेवढं समजून घ्या ना. हा, अजून म्हणलं ते झगडे भांडणं पोलीस स्टेशनच्या म्हणलं अजून भानगडीमध्ये पडान तर म्हणलं अजून म्हणलं आपले संबंध खराब होईन त्याच्यासोबत. हा, एकामेकासोबत म्हणलं आपण बोलणार नाही, त्याच्यापेक्षा प्रेमानं समजून त्याला सांगून द्या. नाही बुवा, जे झालं ते झालं, मायावाले पैसे देऊन दे बा बोकड्याचे, नाही तर बोकड्या घेऊन दे म्हणा नवीन. काय रे त्या पोलीस स्टेशनच्या भानगडीमध्ये पडू राहिले तुम्ही?
ओ जपऱ्या तोंडाची, तुले एवढा मोठा आपला बोकड्या मेला त्याचं नाही दिसू राहिलाय ना, त्याचे संबंध हा बोलन का नाही बोलन ते दिसू राहिलाय का तुले? नाही बोलन तर नाही बोलन म्हणलं, एक माणूस आपल्या गावातून काय अटकला आहे का आपलं?
अरे बाबा, आता तुम्हाला काय करायचं आहे तर अजून मला पोलीस स्टेशनमध्ये जा, रिपोर्ट द्या, ते पोलीसवाले आता गावात येईन. हा, अजून मला ते तक्रार हे ते काय काय रे बोलू राहिले तुम्ही एवढ्या भानगडीत?
काय बरोबर तू मंगली आता, तू जास्त काही शायनी बनू नको, तू आपले कामं पाय घरचे. आता मला काय करायचं आहे ते मी करतो म्हणलं बरोबर. उभेले का पोट्टेले का बैला, हा तुले बकऱ्या चारता नाही येत तर नेल्या काले बेले का बकऱ्या चाराले? हा चुपचाप म्हणलं एक साईड म्हणलं बकऱ्या नाही आले पाहिजे होत्या. हा त्या पोट्ट्याच्या सायकलीनं एवढा मोठा बोकड्या उडून टाकला, हा किती रुपयाचं नुकसान झालं म्हणलं मायवालं.
बा तुम्ही मलेच कोण म्हणून राहिले? हा, मी बरोबर म्हणलं त्या रस्त्यानं बकऱ्या नेऊ राहिलो होतो चाराले. हा, तुम्हाला माहित आहे ना म्हणलं त्या शांताराम काकाचे ते भाषे म्हणलं चिंटू पिंटू किती बदमाश आहे म्हणून. हा, किती मस्ती करते म्हणलं ते गावामध्ये.
ते मले माहित आहे ते मस्ती खोर आहे म्हणून पोट्टे दोघं. हा पण तुनं तर बकऱ्या म्हणलं बरोबर म्हणलं न्यायला पाहिजे होत्या. त्याची सायकल आली तेव्हा म्हणलं तुनं बकऱ्या अल्ला कोण नाही केल्या बे?
अलग कसे करू म्हणलं का डोक्यावर बसू म्हणलं त्या बकऱ्या? हा रस्त्यावर ठेवणार आहे ना म्हणलं. हा अलग म्हणजे कसं करू म्हणलं अलग? इकडून बी नाली आणि तिकडून बी खाई म्हणलं, मग न्यू करू म्हणलं बकऱ्या. अहो आता तुम्ही त्या भुसण्याला कायले बोलू राहिले आहे, कायले त्याला शिवा देऊ राहिले आहे? हा चिंटू पिंटू एवढे बदमाश पोट्टे आहे. हा तुम्हाला तर माहित आहे, त्यांना सायकल म्हणलं जोरात जोरात म्हणलं चालवत नेली असन, बोकड्या आला असन म्हणलं आडवा, रोखली नाही, ब्रेक नाही दाबली आणि दिला म्हणलं उडून बोकड्याले.
ठीक आहे ठीक आहे, आता उडू दे म्हणलं बोकड्याले, बोकड्या तर मेलाच म्हणलं. पण आता म्हणलं मी डायरेक्ट म्हणलं पोलीस स्टेशन जातो आणि त्याची म्हणलं डायरेक्ट रिपोर्ट देतो. थांब आता च्या माय बिन चाललोच मी आता. ओ साहेब, ओ साहेब, हवालदार साहेब, ओ साहेब. माय बी हवालदार साहेब आली का? जास्त झोप लागली का बा, गहिरी झोप लागली का? हवालदार साहेब. काय म्हटलं भाऊ, काय झालं? ओ साहेब, मले रिपोर्ट लिहायची आहे. काय झालं म्हणलं? कायची रिपोर्ट लिहायची तुम्हाला? झगडा, भांडण, चोरी, कायची रिपोर्ट लिहायची आहे? बोकड्याची रिपोर्ट लिहायची आहे म्हणलं, बोकड्याची. बोकड्याची रिपोर्ट लिहायची आहे? मी समजलो नाही म्हणलं भाऊ, बरोबर सांगा रे भाऊ समजून. ओ माया गावात म्हणलं दोन पोट्टेनं मायावाला बोकड्या म्हणलं ओ सायकलनं उडवला, न जाग्यावरच म्हणलं मायावाला बोकड्या खतम केला, म्हणून त्याची म्हणलं मला रिपोर्ट लिहायची आहे त्या दोन पोट्ट्याची. बोकड्या दोन पोरांना म्हणलं मारला का सायकलनं उडवला? हा जागेवर मेला का म्हणलं बोकड्या? साहेब, मायावाला बोकड्या चांगला जाडीचा होता ना हो, 10-12 हजाराचा बोकड्या होता. त्या दोन पोट्ट्याने म्हटलं जाग्यावरच म्हणलं सायकल चालवून हा डायरेक्ट उडून टाकला म्हणलं मा बोकड्याला, डायरेक्ट म्हणलं जाग्यावर ठार केला. पोट्ट्याले म्हणजे नाव तर सांगा होत्या पोरायचं. हा पोट्टे पोट्टे करू राहिले आहे तुम्ही, नाव नाही का म्हणलं त्याले? हो नाव आहे ना, चिंटू आहे एकाचं नाव, एकाचं पिंटू नाव आहे. ते म्हणलं ह्या गावचे होय नाही माझ्या गावचे, त्याचा मामा राहते इथं माझ्या गावात, शांताराम भाऊ म्हणून नाव आहे त्याचं, मामा लागते म्हणलं त्या पोरायचा. तर ते म्हणलं आता इथं 15 दिवसासाठी ते दिवाळीनिमित्त आले आहे. हो का, मामाचं गाव आहे का हे? हा भाषे वय वाटते त्याची. हा म्हणजे इथं आले आहे ते 15 दिवसासाठी राहिले. ते ना तुमचा बोकड्या त्या सायकलनं उडवलाय. ठीक आहे. काय का मला रिपोर्ट लिहायची आहे म्हटलं त्याची. किती वर्षाचे पोरं आहे म्हणलं ते, किती मोठे आहे म्हणलं, लग्न झालं का त्याचं? लग्न एवढाले पोरं नाही आहे ते, ते म्हटलं लहान लहानच आहे ते. एक आहे म्हणलं पाचवीमध्ये, एक आहे म्हणलं सहावीमध्ये. अहो तर भाऊ तुम्ही का पागल झाले आहे का? एक सहावीमध्ये आहे म्हणता आणि एक पाचवीमध्ये आहे म्हणता ते पोरं, तर त्याची म्हणलं रिपोर्ट लागते का? ते नाबालिक आहे ना, नाबालिक आहे तर का काही करून टाका ना का म्हणलं ते. हा आता बोकड्या उडवला मायावाला एवढ्या रुपयाचा, मग ते काही मनाचं नाही का? ठीक आहे, ते काही मी सांगू शकत नाही तुम्हाला. मी जातो म्हणलं अंदर साहेबापाशी, साहेबाला बोलतो ना डायरेक्ट म्हणलं तुम्हाला तिथं कॅबिनमध्ये बोलवतो म्हणला, तेव्हा म्हणतो तुम्ही इथंच थांबा. काय म्हणलं हवालदार साहेब, लवकर जा म्हणलं कॅबिनमध्ये, न मोठे साहेबाला सांगा एक माणूस आलाय म्हणा, असं कंप्लेंट घेऊन हा जा लवकर.
काय बाहेर एक माणूस आला आहे, त्याला रिपोर्ट लिहायचे म्हणते. काय झालं? कायची रिपोर्ट लिहायची त्याले? झगड्याची होय, भांडणाची होय का चोरीची होय का अजून म्हणलं काही झालं आहे? साहेब, ना झगडा झाला, ना भांडण झालं, ना चोरी झाली आहे, ना अन्य कोणते प्रकार झाले आहे म्हटलं. ते बोकड्याची रिपोर्ट लिहायची त्याले. बोकड्याची रिपोर्ट लिहायची आहे म्हणजे? ते साहेब, ते त्याचा एक बोकड्या गावातल्या दोन पोरायनं सायकलीने उडवला म्हणते आणि जाग्यावरच खतम केला म्हणते. मेला, दोन पोरायनं बोकड्या मारला का सायकलनं? त्याची रिपोर्ट लिहायसाठी आलाय का तो माणूस? ठीक आहे, बोलो बरं त्याला अंदर. बोलो बोलो. हो ए भाऊ, या म्हणलं अंदर या. साहेबांना बोलवलं, या अंदर या अंदर. भाऊ, आता तुम्ही एक काम करा, मोठे साहेब बसले म्हणलं खुर्चीवर. हा, आता ह्या मोठे साहेबाला तुम्हाला काय सांगायचं आहे? हा, कोण बकऱ्या चारायला नेऊ राहिला होता, कोण तुमचा बोकड्या मारला, हा हे सगळं म्हणलं तुम्ही या परस्पर आरामशीर, हा ते म्हणलं मोठे साहेबाला सांगा. सांगा म्हटलं भाऊ, काय झालं? साहेब, मायापाशी एक खंडी म्हणलं बकऱ्या आहे, त्याच्यात चार पाच बोकडे आहे. त्याच बोकड्यातला एक दाढीचा बोकड्या जे माया गावात म्हणलं ते दोन भाषे म्हणून जे राहिले आले म्हणलं 15 दिवसासाठी चिंटू पिंटू, त्याचा मामा बी इथंच राहते शांताराम भाऊ म्हणून. हा, ते पोट्टे दोघंही म्हणलं सायकल घेऊन चालले होते न माया पोरग म्हणलं बकऱ्या चारायला चालला होता, तर त्यांच्या सायकलीनं मायावाला बोकड्या उडवला आणि जाग्यावरच ठार केला. का जाग्यावरच मेला वाटते बोकड्या? हा साहेब, जाग्यावर म्हणजे जाग्यावरच, पाणी नाही मागितलं बोकड्यानं. हो हो, ठीक आहे ठीक आहे. तर त्याचं नाव काय म्हणलं? चिंटू पिंटू. न ते कोण होय म्हणलं? ते ह्या गावातले नाही होय का म्हणलं? तुम्ही तुमच्या गावातले ते पोरं नाही होय का? नाही म्हणलं साहेब, माया गावचे म्हणलं ते भाषे होय, त्याचा मामा राहते म्हणलं इथं शांताराम भाऊ. हा, ते म्हणलं दिवाळी निमित्त 15 दिवसासाठी आले होते, तर एवढे मस्तीखोर आले का ते, एवढे बदमाश आहे का खूपच, दररोजच कंप्लेंट आहे ते म्हणलं त्याच्या नावाचे. आता तुम्हाला रिपोर्ट लिहायचे आहे का साहेब? आता पोलीस स्टेशनमध्ये आलो तर रिपोर्ट लिहायलाच आलो असं ना. हो, रिपोर्ट लिहायची आहे म्हणलं त्याची. त्या पोराची काय, त्याची वय किती आहे? एकाची आहे म्हणलं 11 वर्ष, एकाची आहे 12 वर्ष, एक पाचवीत आहे आणि एक सहावीत आहे. हो भाऊ, तुम्हाला काही कायदे कानून माहित नाही आहे का? नाबालिक पोरं आहे ते, एक पाचवीत एक सहावीत म्हणजे 11-12 वर्षाचे. हा, त्याची केस नाही लागत, नाही त्याची रिपोर्ट नाही लागत म्हटलं, ते नाबालिक मधून येते. हो साहेब, मग आता मायावाला जो बोकड्या मेला म्हणलं 10-12 हजाराचा, मग तो गेला का म्हणलं? आता मायावाली भरपाई की म्हणलं कोण देईन? तर भाऊ, अशा गोष्टी म्हणलं प्रेमानं करावं लागते. आता ते पुन्हा आहे म्हणलं नाबालिक, त्याच्यावर ना म्हणलं रिपोर्ट लागत ना म्हणलं केस. हा, तुम्ही म्हणलं प्रेमानं त्याच्या त्या मामाच्या घरी जायला पाहिजे होतं, त्याला म्हणायला पाहिजे होतं का तुमच्या भाषेनं बुवा हा मायावाला बोकड्या मारला तर मायावाल्या बोकड्याचे जे पैसे आहे ती भरपाई करून द्या, नाही तर नवीन बोकड्या घेऊन द्या, असं म्हणलं का तुम्ही ना? हो, गेलो होतो साहेब, पण ते काही मानायला तयार नाही आहे. नाही म्हणते, देतच नाही म्हणते, बोकड्या घेऊन नाही देत ना पैसे नाही देत म्हणते. असं कसं होणार आहे? हा, बोकड्या नाही देत ना पैसे नाही देत म्हणजे? हा, अरे बाबा, असं कसं होईन? हा, द्यायला पाहिजे ते ना तुमचे ते बोकड्याचे पैसे. साहेब, तुम्ही एक काम करा, रिपोर्ट लिहा म्हणलं डायरेक्ट. हा, मी रिपोर्ट लिहायसाठी आलो आहे. अजून तुम्ही थेस लावता. अहो, त्या नाबालिक पोराची म्हणलं रिपोर्ट लागत नाही. हा, काही दुसऱ्या माणसाची रिपोर्ट लिहायची का तुम्हाला?
रिपोर्ट नाही लागत तर मग कसं करायचं? हो, तुम्ही रिपोर्ट कायच्यासाठी लिहू राहिली आहे? का तुमचा बोकड्या म्हटलं वापस भेटायला पाहिजे दुसरा घेऊन, नाही तर म्हणलं त्या बोकड्याची भरपाई किती आले पाहिजे, एवढंच आहे ना तुमच्या मनात? म्हणलं साहेब एवढंच पाहिजे मले, मायावाला जसा बोकड्या होता दाढीचा, हा तो मले वापस घेऊन द्या म्हणा नवीनवाला, नाही तर म्हणले त्या बोकड्याचे पैसे द्या म्हणा. ठीक आहे ठीक आहे, तर एक काम करा, रिपोर्ट काही लिहू नका तुम्ही. हा चला आम्ही येतो म्हणलं तुमच्यासोबत गाडी घेऊन, तिकडंच म्हणलं त्याच्या घरी जाऊ, त्याला समजून सांगतो हा का याचा बोकड्या देऊन द्या किंवा पैसे द्या म्हणून, हा सगळं सांगतो, रिपोर्ट लिहायची गरज नाही. पटते का तुम्हाला? साहेब मला काय आहे, मला पैसे भेटले किंवा बोकड्या जर भेटला तर मला काय करायचं आहे? हो पटते ना मला. काय मग चला मग लवकर आता घर होय यायचं, चला बरं लवकर. समोर आहे म्हटलं साहेब घर, इथून म्हणलं 4-5 गल्या गेलो का घर शेते म्हणलं त्यायचं, चला मग लवकर.
काय झालं का शिवलाल भाऊ, ते बोकड्याची भानगड होय का?
हो बोकड्याची भानगड होय म्हटलं, तुले तर सगळं माहित आहे.
शिवलाल भाऊ पण एवढ्या दूर जायची गरजच कोणती होती? साहेबाले आपल्या गावात डायरेक्ट आणलं भावा तू ना.
जेव्हापर्यंत साहेब गावामध्ये येत नाही तेव्हापर्यंत म्हणलं अगला माणूस बी भेवत नाही ना, म्हणून तर साहेबाले आणलं गावामध्ये. अशा कसा बोकड्या देत नाही ना पैसे देत नाही तर पाहूनच घेतो ना आता.
शिवलाल भाऊ पैसे कुठं नाही देऊ राहिला होता म्हणलं शांताराम काका, पैसे द्यायला तयार होता किंवा नवीन बोकडे घेऊन द्यायला बी तयार होता ना.
पोरा तू कोण म्हटलं? हा तुला माहित आहे का हे मॅटर काय झालं तर?
साहेब पुरा मॅटर माहित आहे म्हणलं यायचा, सगळं माहित आहे आपल्याला.
ठीक आहे, तुला सगळं मॅटर माहित आहे ना, मग आमच्यासोबत म्हणलं 5 मिनिटासाठी चाल बरं तिथं, चाल म्हणलं त्याच्या घरी चाल.
म्हटलं साहेब.
साहेब तुमच्यासमोर जो बोकड्या आहे म्हटलं, ह्या सोय म्हणलं मायावाला मारलेला बोकड्या का तो दाढीचा बोकड्या तुमचा मेला तो. हो साहेब एवढा मोठा मायावाला 10-12 हजाराचा बोकड्या, हा त्या दोन पोरायनं मारून टाकला म्हणलं सायकलनं डायरेक्ट जाग्यावर. काय भाऊ तुम्ही शांत बसा थोडे, त्या जे भाऊ आहे म्हणलं शांताराम भाऊ, हा तेले बोलवा बाहेर, जे त्याची भाषा आहे म्हणलं, जे जे पोरं तुमच्या त्या बोकड्याला मारल्या म्हणलं सायकलनं तेले बोलून घ्या, बाहेरच बोलवा डायरेक्ट. हो तू जाता का म्हणलं अंदर, शांताराम भाऊले बोलून घे, त्या पुट्टेले चिंटू पिंटूले बोलून आण बाहेर. हा साहेब लोक आले म्हणा, पोलीसवाले आले म्हणा, तर बोलू ते म्हणा बाहेर.
काय म्हणलं आणतो बोलून. शांताराम काका पाहुणे आले म्हणलं बाहेर.
पाहुणे आले बाहेर? अबे आताच तर पाहुणे आले होते बे, जवाई ना माईवाली बहीण, आता कोणते पाहुणे आले? दिवाळीच झाली.
ते पाहुणे नाही, पोलीस स्टेशन मधून ते साहेब लोक आले म्हणलं पोलीसवाले, ते चौकशीसाठी. तो शिवलाल भाऊ न रिपोर्ट दिली आहे म्हणलं त्या बोकड्याची.
माय बी नाही गेलास का म्हणलं पोलीस स्टेशन मध्ये रिपोर्ट द्यायले? कोण आले का म्हणलं, साहेब आले आहे का?
साहेब लोक आले म्हणलं, ते मोठे साहेब बी आले आणि एक हवालदार साहेब आले. हा तर शिवलाल भाऊ बी म्हणलं सोबतच, तर बोलवलं आहे म्हणलं तुम्हाला.
म्हणजे सगळ्याला बोलवलं का म्हणलं मलाच बोलवलं एकट्याले?
नाही बोलवला आहे ते चिंटू पिंटू तू वाले भाषे ना तुलाच बोलवला डायरेक्ट. हा चाल लवकर.
तुम्ही काही येऊ नका बाहेर, ते पोलीस स्टेशनमधून साहेब लोक आले म्हणते पोलीसवाले, तर आम्ही जातो म्हणलं, त्या चिंटू पिंटूला घेऊन जातो मी. काय म्हणते काय नाही तर बोलून घेतो म्हणलं त्याच्यासोबत. तर मी बी येतो ना म्हटलं. हा काय मला काय करणार आहे म्हटलं ते साहेब लोक. हा चाल मी बी येतो सोबत, चला सगळे जाऊ आपण. बा सगळे गेलो तर कसं आहे बिनफालतू म्हणलं मॅटर वाढून जाईल. तुम्ही थांबा ना इथंच. हा तुमचं काही काम नाही तिथं. हा मी ना ते चिंटू पिंटू जातो म्हणलं, बाकी पाच बसतो म्हणलं, काय करायचं आहे तर मग नंतर पाहू ना. का तो शांताराम बरोबर बोलतो म्हणलं साहेबासोबत, नाही तर करशी निकडल्या तिकडं. बाबा तुम्ही कायले टेन्शन घेता? हा आता शिवलालचं लय झालं, लय विचार केला लेकाचा, पण आता त्याच्यानंतर म्हणलं त्याचा विचार करणारच नाही. हे पोट्टी लेकाचे चिंटू पिंटू तुम्हाला पहिलं सांगितलं, हे एवढे बदमाश आले लेकाचे तुमचे नातू. हा तर काही ना काही म्हणलं कंप्लेंट आणतच राहते, तरी आणलीच का नाही हे ना कंप्लेंट? तर जाऊ दे ना, जे झालं ते झालं म्हटलं. त्याची एवढी वय होऊन गेली आहे का, ती लहानच आहे ना, होऊन गेली गलती. हा गलती म्हणलं तुमच्या नातवायनं ह्या दुकानात चिंटू पिंटून केली, ती गलती म्हणलं भोगण्यास मला येऊ राहिली आहे. आता हे माईवाले भाषी होय म्हणून विचार करायला लागू राहिला आहे. काय जे झालं ते झालं, आता या दोघाले म्हणलं मी समजून सांगतो आरामशीर. पहिलं तू हे काय तर मॅटर तर निपटून घे. ठीक आहे बा, मग आम्ही चला बे चिंटू पिंटू. लेका हो इथं आले 15 दिवसासाठी राहिले, इथं लेका मस्ती करू करू म्हणलं तुम्ही लेका मायावाली इज्जत डाऊन करू राहिले का बे? बोकड्या मारून टाकला लेका तेवढ्या रुपयाचा त्या लेकाचा पागल माणसाचा. झालं ना आता, खूप झालं ना. काय तेच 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 लवकर आला लेका, तेच गु तेच काढी तेच गु तेच काढू. हा झालं ना, किती वेळा म्हणतो म्हणलं ते हा लहान लहान आहे ते, त्याची वय होऊन गेली का? झालं लवकर आता साहेब लोक म्हणलं वाट पोराले, झालं लवकर. ठीक आहे चला बे, चला लवकर बाहेर. मांग आहे म्हणलं टिल्लू पिल्लू. हा हा ते म्हणलं यायचे भाषे. तुमचंच नाव आहे का म्हणलं शांताराम? म्हटलं साहेब मायच नाव शांताराम आहे. हे यायची कंप्लेंट घेऊन आले होते म्हणलं पोलीस स्टेशनमध्ये, तर हे तुमचं मॅटर काय आहे तर समजलं मले. हा हे तुमचे जे भाषे आहे म्हणलं चिंटू पिंटू, हे ना सायकल न बोकड्या उडवला म्हणते या भाऊचा, तर डायरेक्ट म्हणलं या जो बोकड्या म्हणलं मेला, तर त्याचं कसं काय आहे म्हणलं, काय करायचं तुम्हाला? साहेब आता हे पोरं आहे म्हणलं लहान लहान, हा आता ते आहे म्हणलं ना समज, त्याले म्हणू तर म्हणू काय, आता मारणार बी नाही म्हणलं त्याले, मारण तर कसं होईन म्हणलं, लहान पोराला मारू शकते का माणूस? नाही. आता ते म्हणलं सायकल चालता चालता होऊन गेली गलती त्याच्या हातून. तर आमची गलती म्हणलं माणसाच्या हातून होते, ते तर लहान पोरं आहे, ते ना समज आहे ना, त्याच्या हातून गलती झाली तर काही मोठी गोष्ट आहे का? पण गलतीवर म्हणलं पडदा टाकणं ते आपली समज नाही आहे ना मोठ्या माणसाची. जे साहेब मी समजलो नाही. शांतारामजी समजून नाही राहिले म्हणजे आता तुम्ही एक गोष्ट सांगा, ह्या भाऊचा बोकड्या एवढा मोठा 10-12 हजाराचा, या तुमच्या भाषेने म्हणलं चिंटू पिंटून सायकल चालता चालता खतम केला, म्हणजे मारला उडवला. हा तर आता तुम्ही ना म्हणलं नवीन बोकड्या घेऊन द्यायला पाहिजे त्या भाऊले असाच, नाही तर म्हणलं त्या बोकड्याचे जेवढे काही पैसे आहे हा तेवढे भरपाई देऊन द्यायला पाहिजे होती. त्याच्यात काय मोठी गोष्ट आहे म्हणलं साहेब, मी तयार होतो ना. हा दुसरा बोकड्या घेऊन द्यायला तयार होतो एवढाच, किंवा म्हणलं जर बोकड्या नाही भेटला तर त्याचे म्हणलं त्या भाऊचे पैसे द्यायला तयार होतो, पण नाही मानला म्हणलं या भाऊ.
का भाऊ, का म्हणते? हा, ते शांतारामजी काय म्हणते ते बरोबर आहे का? तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये वेगळं सांगू राहिले होते न ते शांतारामजी वेगळं सांगू राहिले आहे इथं. म्हणजे हे काय हो म्हणलं, काय भानगड आहे तुमची?
त्या शिवलालनं वेगळं काय सांगितलं तुमच्यापाशी पोलीस स्टेशनमध्ये?
शांतारामजी ह्या माणूस म्हणे, तो शांताराम भाऊ म्हणे पैसे द्यायला तयार नाही बोकड्याचे, न दुसरा बोकड्या घेऊन द्यायला तयार नाही म्हणे. हा, म्हणून मी रिपोर्ट द्यायला आलो म्हणे.
का शिवलाल, तुला काय म्हटलं होतं ना? तू साहेबापाशी वेगळं सांगितलं का पोलीस स्टेशनमध्ये? तुला तर मी एवढाच बोकडा घेऊन द्यायला तयार होतो नवीनवाला, दुसरावाला दुसऱ्यापासून. हा ना, किंवा जर नाही भेटला तर ह्या ज्या बोकड्याचे जेवढे रुपये होते तेवढे द्यायला तयार होतो. नाही त्या जे मागचं जे झबरू आहे म्हणलं त्याला विचारून घ्या म्हणा साहेबाले.
शांताराम भाऊ, तूच तर म्हणे का हा घेऊन नाही देत म्हणे तू याला बोकड्या आणि तुला पैसे नाही देत म्हणे. शेवट शेवट म्हणले नाही का तू?
बे लेका भोकाड चंद्रिया, तू का म्हणे मले मले मायावाला जसा बोकड्या होता तसाच पाहिजे म्हणे. हा, जर तसा बोकड्या नाही भेटला तर मी डायरेक्ट रिपोर्ट देतोच म्हणे. मला बोकड्या पाहिजे म्हणे, तसा पाहिजे तसा, मला पैसे नाही पाहिजे म्हणे.
हो, बरोबर आहे ना, मले मायावाला जसा बोकड्या आहे दाढीचा तेवढाच पाहिजे आणि तसाच पाहिजे.
अहो साहेब, आता आता तुम्ही ह्या पोराच्या समोर बी विचारून घ्या न त्या डायरेक्ट मला त्या माणसाला विचारा. हा, येले बोकड्या द्यायला तयार झालो होतो म्हणलं नवीन दुसऱ्यापासून घेऊन, जर नाही भेटला कुठं जर बोकड्या एवढा तर मी म्हणलं पैसे द्यायला बी तयार होतो म्हणलं. हा, जेवढा रुपयाचा या बोकड्या तेवढा.
अरे भाऊ, काय होय, काय काय ऐकू राहिलो म्हणलं मी? हा, पोलीस स्टेशन मध्ये तर मोठ्या मोठ्या गोष्टी सांगे तू. हा, हे काय हो म्हणलं, ते भाऊ अलग बोलून राहिले आहे, तू अलग बोलतो, हे काय होय म्हणलं, लावलं काय? हा, एवढ्या दूर म्हणलं आम्ही पेट्रोल खर्च करत गव्हर्नमेंटचं, हा तुमच्या गावाला आलो ते तुमचं फायनल करायसाठी ना, हे भाऊ वेगळे बोलते, तुम्ही वेगळं बोलता. म्हटलं साहेब हे बरोबर आहे याची गोष्ट, पण याने म्हटलं होतं मला शेवट शेवट क नाही देत म्हणे, बोकड्या नाही देत म्हणे, पैसे नाही देत म्हणे. तर एक गोष्ट बोलतो तुम्हाला, हा 10 वेळा आम्हाला तेच काम नाही आहे, तुम्ही शांत बसा. मी फक्त त्या शांतारामजी सोबत बोलतो फक्त आता, तुम्ही शांत बसा. तुम्हाला फक्त बोकड्या पाहिजे किंवा त्या बोकड्याचे पैसेच पाहिजे तुम्हाला, तुम्ही शांत राहा आता. ठीक आहे साहेब, मी शांत राहतो. मला बोकड्या घेऊन द्या म्हणा, नाही तर म्हणलं बोकड्याचे पैसे द्या म्हणा, मी शांत राहतो ना. मी काय म्हणतो शांतारामजी, जे झालं ते होऊ द्या. हा, कोण काय बोललं, हा कोणासोबत कसं झालं ते सोडून द्या म्हणलं मागच्या गोष्टी. आता मी काय म्हणतो, असा जो बोकड्या म्हणलं तुम्ही फिरून घ्या पहिलं, दुसऱ्या गावात जाऊन पहा, जर बोकड्या नाही भेटला तर जेवढ्या याच्या ज्या बोकड्याची किंमत होती हा तेवढे म्हणलं या भाऊले पैसे देऊन द्या तुम्ही.
हो ठीक आहे ना साहेब, मी तयार आहे ना, तुम्ही जसं म्हणता मी करतो ना तसं. हा, ह्या भाऊच्या बोकड्याचे जेवढे पैसे होते तेवढे द्यायला तयार आहे मी.
शांताराम भाऊ, मला पहिलं बोकड्या घेऊन दे रे भाऊ, पैसे वैसे नंतर भाऊ, पण बोकड्या जर भेटला तर पहिलं बोकड्या घेऊन दे.
लेका शिवलाल, अजून तू म्हणलं त्याच गोष्टीवर आला. अबे बोकड्या नाही भेटला तर कुठून आणून दे तुले बोकड्या? असाच तू असाच पाहिजे म्हणतो बोकड्या. हा, तुझ्यासारखा काही डबल माणूस आहे का म्हणलं या दुनियात? तसा बोकड्या राहणार आले का?
काय म्हणलं शांताराम भाऊ, मले बुवा असाच बोकड्या लागन.
साहेब आता तुम्ही समजून सांगा, तुमच्या समोर म्हणलं या माणूस काय म्हणून राहिला आहे तर गेले असाच बोकड्या पाहिजे म्हणते. हा, आता मी असाच बोकड्या कुठून आणून देऊ? आता मला वर मला स्वर्गात जा लागन बोकड्या आणण्यासाठी. आता तुम्ही या माणसाला समजावा.
का म्हणून राहिला भाऊ, आता गलती म्हणलं तुमची आहे, हा त्या शांतारामजीची नाही. हा ते शांतारामजी म्हणलं सगळे याच्यात तयार आहे. तुम्ही म्हणता बोकड्या असाच पाहिजे, असा बोकड्या कसा भेटन? तुमच्यासारखा माणूस म्हणलं डबल कोणता आहे का इथं म्हणलं तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या आसपास जो गाव आहे म्हणलं तिथं आहे का, किंवा दुनियात आहे का? कुठं म्हणलं जाण तुम्ही तर तुमच्यासारखा माणूस भेटन का तुम्हाला? तर तुम्हाला असा बोकडा आणून देईन ते. पण असा नाही, पण मिळता जुळता म्हणलं एवढाच, एवढ्याच किलोचा हा दाढीचा बोकड्या मला भेटणार नाही का? हो तर एक काम करा ना हो, तुमचा बोकड्या किती रुपयाचा होता अंदाजी? अंदाज म्हणलं तुमच्या किमतीनं किती रुपयाचा असन बोकड्या? कमीत कमी म्हणलं 10-12 हजाराचा, म्हणजे फिक्स धरून घ्या ना, 12-13 हजाराचा होता. म्हणजे फिक्स म्हणजे 12-13 हजार का 13,000? एवढं कोण पाहिलं? हा 12 किंवा 13 म्हणजे 13,000 पकडून घ्या ना. ठीक आहे, 13,000 ना, तर तुम्ही एक काम करा ना, त्या शांतारामजी तुम्हाला 13,000 देते, ते 13,000 घेऊन म्हणलं तुम्हाला जसा मनपसंत बोकड्या पाहिजे तुमच्यासारखा त्या जसा बोकड्या होता तसा म्हणलं तुम्ही गावगाव फिरा, तसाच म्हणलं बोकड्या घेऊन घ्या विकत एक. मला बोकड्या तर भेटल्या पाहिजे ना 13,000त. एखादी समजा 14,000 म्हणलं तर एखाद्यानं, मग मी 1000 रुपये कुठून टाकू? हा एखाद्यानं समजा 13,000त नाही भेटला, 14 म्हटले तर.
अबे लेका, तू यावाला बोकड्या त्या दिवशी म्हणे तू 10-12 हजाराचा, आज म्हणून राहिला 13,000चा. ठीक आहे ठीक आहे. हा 13,000 नाही, तुला 15 देतो डायरेक्ट. 15,000 दिल्यावर जमन का आता? हा पुरे पुरे 15,000 घे न मायावाला म्हणलं तू दिमाग खाणं सोड.
म्हटलं भाऊ आता का पाहिजे तुम्हाला? हा 13,000चा बोकड्या डायरेक्ट म्हणलं 15,000 देऊ राहिले म्हणलं ते शांतारामजी, म्हणजे याचा अर्थ म्हणलं त्याची गलती काहीच नाही त्याच्यात, गलती म्हणलं तुमचीच आहे भाऊ. ठीक आहे ठीक आहे, 15,000 देतो म्हणते ना, ठीक आहे, तुमच्या समोर म्हणते ना भाऊ 15,000, 15,000 देईन का पण? बोलतो म्हणलं त्या शांतारामजी सोबत, तुम्ही टेन्शन घेऊ नका, ठीक आहे. फक्त तुमचे 15,000 घ्या न घराकडे जा. काय म्हणतो शांतारामजी, या भाऊचे म्हणलं 15,000 देऊन द्या तुम्ही. हा आता तुमचं मन मोठं आहे म्हटलं म्हणून तुम्ही 15,000 देऊ राहिले, देऊन द्या म्हणलं 15,000. नाकला म्हणलं येले घरी, या बोकड्या घेऊन जा म्हणा घरी. हा मेलेल्या बोकड्या तुमच्या काही कामाचा नसन. हा बोकड्याले देऊन द्या म्हणला तिले.
काय ह्या मेलेल्या बोकड्या काय करू मी घेऊन? हा ह्या बोकड्या दिले देतो न 15,000 बी देतो म्हणलं. हा मला काही पाहिजे नाही म्हणलं ह्या मेलेल्या बोकड्या.
अगा शांताराम काका, मग हा बी 15,000 बी देऊ राहिला त्या शिवलाल भाऊले न ह्या मेलेला बोकड्या बी. एवढा मोठा बोकड्या देऊन काय करतो? तो नीन म्हणलं तिकडं कापकूप करून म्हणलं त्याचे पैसे होऊन जाईन त्याचे. हा मेलेल्या बोकड्या देऊ नको, ते आपणच कापू म्हणलं त्या बोकड्याले.
त्या मेलेल्या बोकड्याचं मटण कोण खाईन बे?
त्या बोकड्याचं मटण कोण खाईन म्हणजे? मेला आहे तो का 8 दिवसा पहिले मेला आहे का? आजच मेला आहे ना? अरे कापल्यावर म्हणलं कोण नाही खात, सगळेच खाते. बोकड्याचं मटण होय ना, 600 रुपये किलो आहे ना. हा त्याला काय द्यायचा? पैसे देऊ राहिला ना तू 15,000. बोकड्या नको देऊ म्हणलं, आपण काय करू म्हणलं त्या बोकड्याचं.
मी काय म्हणतो शिवलाल, तो बोकड्या बोकड्या राहू दे म्हणलं, बोकड्या मायावाला झाला तो आता. 15,000 रुपये घे न घराकडे जा.
का मले काय करायचं त्या मेल्या बोकड्याचं? हा तू घेऊन घे ना म्हणलं तू बोकड्या, मला 15,000 रुपये देऊन दे, मी चाललो म्हणलं, मी दुसरा बोकड्या घेत बसीन.
काय चाल म्हणलं घराच्या अंदर, देतो म्हणलं तुला 15,000, चाल चाल.
अरे बा मी घराच्या अंदर येत नाही, तू साहेबाच्या समोरच मले 15,000 रुपये देऊन दे. ग माय मी तिकडं अंदर गेल्यावर म्हटलं तू बदलला तर.
अबे का पागल डोक्याच्या, ते 15,000 रुपयासाठी बदलतो का बे मी? हा, साहेबाच्या समोर म्हणलं मी जबान दिली आहे ना, खरोखर मी बदलीन काय?
जाणार रे बाबा जाणं, तुला मायावाला अर्ध दिमाग खाऊन टाकलाय म्हणलं. जेव्हापासून तू पोलीस स्टेशनमध्ये आलाय तेव्हापासून दिमाग खाऊ राहिला मायावाला. ना अजून म्हणलं दिमाग खाऊ नको, मला बी खूप काम आहे म्हणलं तिकडं. जा म्हणलं ते शांतारामजी 15,000 रुपये देते म्हणलं, हा घेऊन घे. ठीक आहे साहेब, ठीक आहे. शांतारामजी आता आम्हाला काही पुढचं जायला ना म्हणलं 10 वेळा यायची इथं तुमच्या गावात, ठीक आहे. या भाऊले म्हणलं 15,000 रुपये देऊन द्या, नाही तर तो अजून म्हणलं दिमाग खाली आहे पोलीस स्टेशनमध्ये येईन, ठीक आहे ना.
साहेब तुम्ही बिलकुल मला चिंता करू नका, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही जा मला पोलीस स्टेशनमध्ये, हा मी पाहतो म्हणलं येले.
तो म्हणजे शांताराम भाऊ द्यायची इच्छा नाही का, मारशील का मला अंदर नेऊन बाबा? पाहतो म्हणजे
बाबा पाहतो म्हणजे तसा अर्थ नाही होत, हा पैसे देतो बा.
ठीक आहे मग शांतारामजी, हा आम्ही निघतो म्हटलं, तुम्ही करून टाका आता फायनल काय करायचं आहे तर.
ठीक आहे साहेब, जा तुम्ही जा, करतो म्हणलं मी फायनल करतो आणि याचे 15,000 रुपये देतो. हा जा तुम्ही आरामशीर जा आता.
शांताराम भाऊ आता ह्या तुया भाषेले चिंटू पिंटूले समजून सांगून दे. हा एखादी जर अजून मायावाला बोकड्या किंवा बकरी जर मेली तर मग म्हणलं मी थांबणार नाही अजून.
बे आता तुला त्या गोष्टीशी काय लेनदेन आहे बे, तुला तुझ्यावाले 15,000 पाहिजे ना. हा ते ना म्हणलं अजून तुझ्यावाली बकरी उडवली का? हा आपलीच लावू राहिले का? हा ते भविष्य काय पाहू राहिला तू आतापासून, समोर काय घडते उद्या काय घडू राहिला समजू राहिला का तुले? आजचं पाय बघतो तू.
जाऊ दे ना का शांताराम काका, चाललं म्हणलं त्याला अंदर घेऊन ना दे म्हणलं त्याला 15,000, जाऊ दे ना त्याला फेकणं तिकडं.
ठीक आहे म्हणलं जबरू, देऊन देतो म्हणलं येले 15,000, नाही तर या म्हणलं दिवसभर म्हणलं दिमागच खात राहील. झालं बा मित्रांनो, या शिवलालचा बोकड्या माझ्या भाषेने म्हणलं चिंटू पिंटून गलतीनं उडवला सायकलीनं, ह्या लेकाचा पोलीस स्टेशनमध्ये गेला बा रिपोर्ट आले. हा सोबती कामला येले, पहिलंच म्हणलं लेकाले का पैसे देतो तू याला बोकड्याचे, नाही तर म्हणलं बोकड्या घेऊन देतो म्हणलं दुसरा. ह्या लेकाचा मानायला तयारच नाही, बोले असाच बोकड्या पाहिजे म्हणे माया जसा बोकड्या होता तसा. आता तुम्ही सांगा एका माणसासारखे 10 माणसं भेटन का तुम्हाला? सांगा आता. ह्या लेकाचा पागल असाच आहे, कसा आहे तर पागल माहित नाही बाबा माणूस. चला असं म्हणलं मित्रांनो, आता म्हणलं त्याला घराच्या अंदर नेतो, देतो म्हणलं 15,000 रुपये. काय करता आता, द्या तर लागणच. आता साहेबाला म्हणलं जबान दिली आणि मी ना का 15,000 देतो म्हणून या लेकाले. ठीक आहे मग मित्रांनो, कसा काय वाटला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ? चांगला वाटला असेल तर खरोखर म्हणलं नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला म्हणलं सबस्क्राईब करून टाका म्हणलं, म्हणजे असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. ठीक आहे, आणि तुम्हाला माहिती आहे आपली भाषा कोणती आहे, गावठी भाषा आहे, वराडी भाषा. ठीक आहे, करा मग लाईक करा, सबस्क्राईब करा, न पुन्हा व्हिडिओ पाहिले तयार राहा म्हणलं. ठीक 6 वाजता आपले व्हिडिओ आता ठीक 6 वाजता येते म्हणलं दररोज. हा मित्रांनो समजले ना? आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत नमस्कार. आता नेतो म्हणलं शिवलाल 15,000 द्याले. चाल बेले का शिवलाल, देतो तुले का कडक कडक 500च्या नोटा 15,000. चाल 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 लवकर.